नमस्कार मंडळींनो, आज मी तुमका दाखवतलंय हे शिंपले साफ करायची एकदम सगळ्यात सोपी पद्धत. त्याच्यासाठी हे जसे शिंपले मी घेऊन येले बाजारातनं, पण हे आपले ह्याचे नाही, तसरे मुळे नाही आहेत, एका मुळे म्हणतात आपल्या कोकणात, आणि हे गावठी पद्धतीतले लाळये मुळे म्हणतात त्या पद्धतीतले मुळे आहेत. पण ह्यांका चव एकदम भारी असता. सगळ्यांका ते लाळ त्याची अशी चिकट चिकट एक ह्या होता त्याचं लाळेसारखा, त्याच्यामुळे कोणीही खाऊक बघत नाही. पण हे असे हे खूप चवीक असतात छान. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्याच्यामध्ये मी खूप सारे मुळे साफ करण्यासाठीचे ट्रिक्स आणि टिप्स सांगितलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझं चॅनल जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग हे बघा, अशा प्रकारे आपण हे विळीवर सोलतो कधी कधी, त्याच्यामुळे काय होतं, त्याच्या आतला जो मांसाचा भाग असतो ना त्याचे दोन तुकडे होऊन जातात आणि मग ते आपल्या काढूक ना सेपरेट बसून सुरी घेऊन दुसरी शिंपली आपल्याक स्वच्छ करून घेवची लागता. तर ही पद्धत खूप वेळ खाणारी असा, त्याच्यामुळे मी ही तुमका नवीन साधी सोपी पद्धत अशी दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हे बघा, काही काही शिंपल्यांमध्ये नुसती माती पण रेती निघता, तर ते खराब असतात, हे असे बाजूक टाकून देवचे लागतात. त्याच्यामुळे शिंपले साफ करते वेळी तुमका ते व्यवस्थित बघूचे लागतात, आतमध्ये काय घाण किंवा अशी रेती वगैरे नाही तर, कारण ते समुद्रातले असतात ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये रेती वगैरे असू शकता. हे बघा, आता हे शिंपले असतात ना, हे मी सुरीच्या साहाय्याने असे साईडने जराशी त्याची अशी तोंडा अशी उघडून घेतलं आहे. हे बघा, आता हे शिंपले असतात त्याच्यामध्ये कसं असता, त्याचो एक भाग टोकेरी असता आणि दुसरो भाग एकदम जरासो असो वर्तुळाकार असता. तर जो वर्तुळाकार भाग असता ना तिथून आपल्या सुरी घालूची असता आणि त्याच्यामुळे तिकडनं उघडायची ती सुरी, सुरीन तिचं तोंड आणि असा गोल फिरवायचा हात, मग तो मांस आपोआप एका शिंपलीत येतं आणि दुसरी शिंपली आपली रिकामी होऊन जाता. आहे की नाही एकदम सोपी पद्धत आणि एकदम पटकन होण्यासारखी. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे एक शिंपी करून घेतलं आहे त्याचा मांस आता एका शिंपीत आणि हे दुसरी शिंपली असा. तर आपल्या चव ह्या शिंपलीमध्ये आणि ह्या पाणी जर निघता तर आपल्या टाकून द्यायचा नसता, कारण त्याचीच तर खरी चव असता. म्हणून मी आता काय करते, हे दुसरे शिंपले जे आहेत ना त्याचासुद्धा आपल्या रस मिळाक होयो ह्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा पाणी ॲड करतोय आणि आपण मी धुवून घेते ते शिंपले, जेणेकरून आपल्या सगळं भाग त्याचो चवीदार बनत आपले एक शिंपी टिकला. हे बघा, आणि हे व्यवस्थित ना असे नितळून नितळून धुवून घेऊचे असतात, कारण त्याच्यात वाळू कच वगैरे निघू शकता, म्हणून असा वरच्यावर पाणी त्याचा घ्यायचा. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे एक शिंपीचे शिंपले असे करून घेतले. तर तुमका मी आता त्याच्यातली लाळ असताना ती दाखवते. ही बघा, आपल्या हाताक असं ना चिकट चिकट तुमका बघू शकतास तुम्ही. ही बघा, थोडक्यात असं दोरो असं निघालो.
हे लाळये मुळे असतात, पण हे चवीक खूप भारी लागतात. तर मंडळींनो, हे बघा, मी तुमका असं आज हे एक शिपीचो व्हिडिओ साफ करायचो दाखवलं आहे. तर तुमका माझे व्हिडिओ असेच काही बघूचे असतील तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. कोकणातले नवीन नवीन पारंपरिक प्रकारचे असे व्हिडिओ असतात. हे बघा, अशा प्रकारे मी हे गाळून घेतलं आहे आणि आपल्याला आता एक शिप्पी करूक हे तयार असतात. चला तर मग बाय.